जय भीम, नमो बुद्धाय, जय सम्राट अशोक. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आयुष्यात घडलेल्या अत्यंत महत्त्वपूर्ण घटनेविषयी जाणून घेणार आहोत. तरी व्हिडिओ स्किप न करता हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना राजरत्न नावाचा मुलगा होता. हा त्यांचा अत्यंत लाडका होता. राजरत्नावरती बाबासाहेब आंबेडकर यांचा खूपच जीव होता, परंतु एका अल्पशा आजाराने राजरत्नाचा मृत्यू झाला. राजरत्नाच्या कफनासाठी देखील पैसे डॉक्टर आंबेडकर यांच्याजवळ नव्हते. बाबासाहेब आंबेडकर यांनी नुकतीच वकिली सुरुवात केली होती. आपल्या पहिल्या केसच्या त्यांना 500 रुपये मिळाले होते. या पैशातून बाबासाहेब आंबेडकर यांनी रमाईना प्रथमतः एक साडी भेट केली होती. ही साडी रमाईने अजूनही घातलेली नव्हती आणि तेवढ्यात राजरत्नाचा मृत्यू झाला. राजरत्नासाठी कफन घेण्यासाठी पैसे नव्हते, म्हणून रमाईने बाबासाहेब आंबेडकर यांनी घेतलेले त्या नवीन साडीचा पदर फाडला, आपल्या मुलाला त्यामध्ये बांधले आणि त्याचा अंतिम संस्कार करण्यासाठी लोकांसोबत ते त्याला घेऊन गेल्या. बऱ्याचशा लेखकांनी असेही लिहिले आहे की बाबासाहेब आंबेडकर हे त्यावेळी सूट बूट मध्ये होते. अंतिम संस्कारासाठी आलेल्या लोकांसोबत जाण्यासाठी त्यांच्याकडे कुर्ता पैजामा नव्हता. सूट बूटमध्ये आपल्या मुलाच्या अंतिम संस्काराला कसे जायचे याची बाबासाहेब आंबेडकर यांना शरम वाटत होती आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या लाडक्या मुलाच्या अंतिम संस्काराला देखील गेले नाहीत, असे देखील काही लेखकांनी लिहून ठेवलेले आहे. मित्रांनो, ही सर्व घटनाचा अभ्यास केल्यानंतर, बाबासाहेब आंबेडकर यांच्या आयुष्यात घडलेली ही घटना समजून घेतल्यानंतर एका गोष्टीचा प्रत्यय येतो की बाबासाहेब आंबेडकर यांच्या आयुष्यात इतका दुःखाचा डोंगर उभा असून देखील ते कधी खचले नाहीत आणि त्यांनी कधीही असा मनात विचार आणला नाही की मी माझ्या परिवाराकडे लक्ष दिले पाहिजे, आपल्या बायका मुलांकडे लक्ष दिले पाहिजे आणि समाजाचा विचार करता कामा नये. बाबासाहेब आंबेडकर यांनी कधीही असा विचार मनात आणला नाही की माझ्याजवळ जर पैसे असते तर आज माझा मुलगा हा जिवंत असता. मी समाजकार्य करत असल्यामुळे आणि मला ज्या हजारो नोकऱ्या आल्या त्या सोडल्यामुळे माझ्यावर ही पाळी आलेली आहे. जर मी त्यापैकी एक नोकरी पत्कारली असती तर आज माझ्या दुःखाचा डोंगर कोसळला नसता. रमाईने देखील कधीही मनामध्ये असा विचार आणला नाही की आपले साहेब हे समाजाच्या कार्यासाठी इतके झटत असतात, परंतु त्यांना एवढ्या नोकऱ्या चालून आल्या, विदेशामध्ये जाऊन त्यांनी इतके मोठे उच्च शिक्षण घेतलेले आहे, त्याचा फायदा हे स्वतःच्या परिवारासाठी का करत नाही? कुठेतरी नोकरी घेऊन चार पैसे कमवून आपल्या परिवाराच्या देखभाल ते का करत नाही असा विचार देखील रमाईने कधी केला नाही आणि त्यांच्याकडे तक्रार देखील केली नाही की तुमच्या या समाज कार्यामुळे माझा मुलगा वारला. आणि ramai आणि बाबासाहेब आंबेडकर यांच्या त्यागामुळेच आज आपल्या समाजाचा उद्धार झालेला आहे. जर यांनी स्वतःचा स्वार्थ बघितला असता आणि त्यावेळी समाजाचा त्यांनी जर विचार केला नसता तर आज हा जो समाज विकासाच्या पथावर आहे, आज जिथे तो आहे तिथे आज नसता. आजही आपण ब्राह्मणवादी लोकांचे गुलाम असतो. आजही आपल्या लोकांवरती अमानुष अत्याचार वाढत असते. जाती व्यवस्था, अस्पृश्यता याचे थैमान बांधले असते. बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेल्या कार्यावर, त्यांच्या त्यागावर आणि रमाईंच्या त्यागावर केवळ या समाजाचेच ऋण नसून अखंड भारताचे ऋण. अखंड भारत हा बाबासाहेब आंबेडकर आणि माता रमाईचा ऋणी आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा. कारण की जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी त्यांचा राजरत्न मुलगा वारल्यानंतर समाजाचा विचार करायचे सोडले असते, देशाचा विचार करायचे सोडले असते आणि विदेशामध्ये जाऊन नोकरी पत्करून आपल्या परिवारांचे जर त्यांनी कल्याण करायचे ठरवले असते तर एक गोष्ट लक्षात ठेवा, बाबासाहेब आंबेडकर यांनी जे देशासाठी काम केले आहे ते कुणीही केले नसते. भारत देशाचे पाकिस्तान आणि अफगाणिस्तान सारखी स्थिती झाली असते. या देशाचे एक नव्हे तर असंख्य तुकडे झाले असते. आज भारतामध्ये ही परिस्थिती नाही, कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या देशासाठी ते कार्य केलेले आहे. भारतीय संविधानाच्या माध्यमातून भारताला त्यांनी अशा प्रकारे सुरक्षित केलेले आहे की त्यामुळे भारताचे पाकिस्तान आणि अफगाणिस्तान कधीही होऊ शकत नाही. बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेली भारतीय संविधान आणि भारतीय राज्यघटना ती जर पूर्णपणे अंमलबजावणी झाली तर निश्चितच भारत हा विश्वगुरु झाल्याशिवाय राहणार नाही, महासत्ताक बनल्याशिवाय राहणार नाही. बाबासाहेब आंबेडकर यांना न्यायाधीशाची जागा देखील मिळाली असती. न्यायाधीश बनण्याची संधी देखील डॉक्टर आंबेडकरांना चालून आली होती, परंतु बाबासाहेब आंबेडकर हे न्यायाधीशाची जागा देखील त्यांनी स्वीकारली नाही. कारण की जर बाबासाहेब आंबेडकर हे न्यायाधीश झाले असते तर समाजाच्या कार्यासाठी त्यांना प्रयत्न करावे लागले नसते. बाबासाहेब आंबेडकर यांना त्यांचे समाजकार्य सोडून द्यावे लागले असते. त्यांना वकिलीला कायमचा जयभीम करावा लागला असता. आणि म्हणूनच समाजासाठी बाबासाहेब आंबेडकर न्यायाधीशाची जी जागा त्यांना मिळाली होती ती देखील त्यांनी नाकारली. आंबेडकरांनी जर ठरवले असते तर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या परिवारासाठी, आपल्या फॅमिलीसाठी करोडो अरबो रुपयाची संपत्ती गोळा करून ठेवली असती, कमवून ठेवली असती. आज भारतामध्ये अंबानी, टाटा नव्हे तर आंबेडकर हे सर्वात श्रीमंत बनले असते. जर बाबासाहेब आंबेडकर अमेरिका, इंग्लंड येथे जाऊन स्थायिक झाले असते, ते मोठे अधिकारी झाले असते.
बराक ओबामा जेव्हा भारतामध्ये आले होते, तर भारतातील पार्लमेंटमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी गौरवोद्गार काढताना बराक ओबामा म्हणाले होते की जर बाबासाहेब आंबेडकर आमच्या देशात जन्मास आले असते, अर्थात अमेरिका येथे जन्मास आले असते, तर आम्ही त्यांना सूर्य म्हणून त्यांचा गौरव केला असता. यावरून आपल्याला प्रत्यय येईल की जर बाबासाहेब आंबेडकर जर अमेरिकेमध्ये जाऊन स्थायिक झाले असते, तर अमेरिकेचे ते राष्ट्रपती देखील होऊ शकले असते. हे खूप मोठ्या पदावरती विराजमान झाले असते. जॉर्ज वॉशिंग्टन आणि अब्राहम लिंकनच्या जागी बाबासाहेब आंबेडकर यांना अमेरिकेच्या जनतेने बसवले असते. अहो, भारताची राज्यघटना लिहिली, भारतासाठी त्यांनी एवढे महान कार्य केले म्हणून अमेरिकेच्या सरकारने त्यांचा गौरव केलेला आहे. त्यांच्या हयातीचा त्यांचा त्याचा गौरव झालेला आहे. भारताची राज्यघटना लिहिली म्हणून कोलंबिया युनिव्हर्सिटीने बाबासाहेब आंबेडकरांचा सन्मान केला. इतकेच काय, तर बाबासाहेब आंबेडकरांचे महापरिनिर्वाण होऊन देखील बाबासाहेब आंबेडकरांचा गौरव करण्याचे कार्य अमेरिकेने सोडलेले नाही. जगातील 100 महाविद्वानांमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अग्रस्थानी कोलंबिया युनिव्हर्सिटीने मानले. लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्सने देखील बाबासाहेब आंबेडकरांना जागतिक दर्जाचा महाविद्वान, प्रथम क्रमांकाचा महाविद्वान असा गौरव केला. लंडनमध्ये, अमेरिकेमध्ये बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा बसवण्यात आलेला आहे. हे पुतळे विश्वविद्यापीठामध्ये बसवण्यात आलेले आहेत आणि त्या पुतळ्याच्या खाली साफ शब्दामध्ये लिहिलेले आहे, सिम्बॉल ऑफ नॉलेज. बाबासाहेब आंबेडकर यांचा हा बहुमानच आहे. असे हे जे बाबासाहेब आंबेडकर यांनी जे महान कार्य केलेले आहे, ते कार्य आपण विसरता कामा नये. बाबासाहेब आंबेडकरांचा त्याग, माता रमाईचा त्याग आपण कधी विसरता कामा नये. त्यांच्या या त्यागामुळेच आज आपल्या समाजाचा उद्धार झालेला आहे आणि आज आपण जे काही जगत आहोत, श्वास घेत आहोत, ते या महामानवांमुळेच. म्हणून महामानवांनी जो मार्ग आपल्याला दाखवलेला आहे, ज्या 22 प्रतिज्ञा आपल्याला दिलेल्या आहेत, जो बौद्ध धम्म आपल्याला दिलेला आहे, तो बौद्ध धर्माचं आचरण आपण केले पाहिजे. त्या बौद्ध धर्माचा इतिहास आपण समजून घेतला पाहिजे. त्या बौद्ध धर्माची शिकवण आपण समजून घेतली पाहिजे. महाबोधी महावीर मुक्ती आंदोलन चालू आहे आणि भंते विनयाचार्य यांना विनाकारण जेलमध्ये डांबून ठेवण्यात आलेले आहे. भंते विनयाचार्यांच्या सुटकेसाठी, महाबोधी महावीर यांच्या मुक्तीसाठी भारतातील समस्त बहुजन लोकांनी एकत्र येऊन आंदोलन करणे गरजेचे आहे, कारण की ही जबाबदारी केवळ एकट्या बौद्ध बांधवाची नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि माता ramai यांचे ऋणी फक्त या देशातील बौद्ध समाज नसून या देशातील समस्त बहुजन समाज आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यांचे उपकार या देशातील प्रत्येक नागरिकांवरती आहेत, याची जाण या देशातील नागरिकांना असली पाहिजे. मित्रांनो, बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेला बौद्ध धम्म समजून घ्या. बौद्ध धर्माचे व्हिडिओज जास्तीत जास्त संख्येने बघा. आम्ही देखील आमच्या चॅनलच्या माध्यमातून Buddha डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सम्राट अशोक यांचा विचाराचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. आपण जर आमच्या चॅनलवरील व्हिडिओ जास्तीत जास्त संख्येने बघितला तर यूट्यूब हे व्हिडिओ व्हायरल करेल आणि लोकांना खरा इतिहास कळेल. नमो बुद्धाय, जय भीम, जय सम्राट अशोक. म्हणून आमच्या बौद्ध धर्म प्रसार प्रचारात आमचे व्हिडिओज पाहून सहकार्य करा.